जिवंत वीजवाहिनीच्या धक्क्याने दोन आदिवासी मुलांचा मृत्यू, सुधागडातील घटनेने खळबळ. सुधागड तालुक्यातील करचुंडे आदिवासी वाडीतील दोन आदिवासी मुलांचा विजेचा शॉक लागून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी चार वाजण्याच्या सुमारास घडली. दोन्ही मुले सायकलवरून फिरत असताना जमिनीवर पडलेल्या जिवंत वीज वाहिनीचा शॉक लागल्याने त्यांचा दुर्दैवी अंत झाला. या घटनेमुळे वीज वितरण विभागाचा गलथान कारभार पुन्हा समोर आला असून वीज वितरण विरोधात संताप व्यक्त होतोय. करचुंडे आदिवासी वाडीत राहणारे आर्यन जाधव, रवी वाघमारे एका सायकलवरून गावाच्या खाली फेरफटका मारत होते. त्यावेळी एका वीज खांबावरून जमिनीवर पडलेल्या जिवंत वीज वाहिनीच्या संपर्कात ही मुलं आली आणि विजेचा जबरदस्त धक्का लागून या मुलांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ आणि शोक व्यक्त होत असून जांभूळपाडा वीज वितरण उपकेंद्राच्या गलथान कारभाराविरोधात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. यापूर्वी देखील सुधागड तालुक्यात दोन वेगवेगळ्या घटनांत विजेचा शॉक लागून चौघांचा मृत्यू झाला होता. वीज वितरण विभाग अजून किती निष्पाप जीवांचे बळी घेणार असा संतप्त सवाल जनतेतून उपस्थित केला जात आहे.
जांभूळपाडा विभागामध्ये करचुंडी गावामध्ये जी दुर्दैव घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये अगोदरच भारिप बहुजन महासंघ आपल्या सगळ्या ह्या त्या कुटुंबाच्या सोबत आहे. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी, आल्यानंतर raigad जिल्ह्यातलं हे सुधागड तालुका, सुधागड तालुक्यातला जांभूळपाडा म्हणतो आपण, इथं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे आणि ह्या आरोग्य केंद्राची दुरावस्था पाहिली, इतकी मोठी इमारत, जनतेचा नाक पैसा इथं त्यांनी खर्च पाडलेला आहे, पण खर्च पाडून त्या जनतेच्या उपयोगी पडतो का हा एक तिथं प्रश्न उपस्थित राहिलेला आहे. भाग दुसरा झाला की आज दोन लहान मुलं त्यांचं भविष्य उज्ज्वल, त्यांच्या आई वडिलांवर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. ही सगळ्यात मोठी गंभीर बाब आहे लक्षात घेतला. मुलं आपल्याला सुद्धा आहेत, हे त्यांचं मूल नसून आपलं मुलं आहे, आपल्या जिल्ह्यातलं मुलं आहे, आपल्या गावातलं आहे, लक्षात घेतलं पाहिजे आपण. फार जिव्हारी लागण्याची घटना आम्ही सुधागडमध्ये कळालं, मंगेश भाऊ अशी अशी घटना झाली, आम्ही येऊन जातो. लहान बालक आहेत ते, काय कुठली दुनिया पाहिली होती का त्यांनी? काहीच नव्हतं पाहिलं त्यांनी, काही बरंचसं त्यांना काहीतरी पाहायचं होतं. पण हा निव्वळ असणारा इथल्या संघटनांनी पत्रावर करून सुद्धा ह्या माजोर एम ई सी बीवाल्यांनी, इथल्या इंजिनियरनी त्याची दखल घेतली नाही. तर आपण सगळ्यांनी पहिली मागणी करूया का त्या इंजिनियरवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. ह्या दुर्दैवी घटनेला जबाबदार ही एम ई सी बी आणि त्याचे व्यवस्थापक आहेत आणि म्हणून पहिला त्याच्यावरती एम ई सी बीच्या इंजिनियरवरती गुन्हा जाऊया आणि पाठीमागे ज्याच्या त्या बीटमध्ये काम करत असतील हे सगळे अधिकारी निलंबित झाले पाहिजे, ही मागणी आपल्या संघटनेच्या वतीने करूया.
आदिवासी वाडीवरती आज माझ्या करचुंडी आदिवासी वाडीवरती आज निष्पाप दोन मुलांचा मृत्यू झाला. एम एस सी बीचा गलथाना कारभार. आज ज्या एम एस सी बीवरती आम्ही सातत्याने आमच्या जांभूळपाडा हद्दीतील लोकांनी अनेक वेळा पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार करूनसुद्धा ही लोकं या ठिकाणी दखल घेत नाही. तुम्हाला सांगतो की फार्म हाऊसवाल्यांचं जे पार्टीवाले आज मुंबई पुणेवाल्यांचे फार्म हाऊस या ठिकाणी आहेत, त्या फार्म हाऊसवाल्यांचे पैसे दारू मटणा घेऊन ही लोकं त्या ठिकाणी काम करत असतात. दुसरा विषय म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र आमचं जांभूळपाडा. अनेक वेळा आम्ही आमच्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ह्या लोकांना सातत्याने सांगितलं की इथं चांगला डॉक्टर पाहिजे, कर्मचारी सुद्धा इथं वेळेवर येत नाही. आज तुम्ही बघितलं असेल, आम्ही ज्यावेळी डेड बॉडी ह्या ठिकाणी घेऊन आल्याच्या नंतर इथल्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं दिली. जोपर्यंत आमच्या या मुलांचा आज या कुटुंबाला जोपर्यंत त्यांना मुलांचा जो नुक-, हे झालंय, भरपाई नुकसान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही या लोकांना इथे डेड बॉडीला हात लावून देणार नाही.
घटना झालेली आहे. एम एस सी बीचे अधिकारी पूर्ण जबाबदार आहे या घटनेला. आज दोन निष्पाप मुलांचा जीव गेलेला आहे. ही एवढी मोठी दुर्घटना असूनसुद्धा ते तेवढा लोकांना कोऑपरेट करत नाही आहेत. आम्ही वेळोवेळी त्यांना धा जाऊन सांगून त्यांना लाईन खराब आहे ते वेळोवेळी आम्ही ग्रामपंचायतीद्वारे पण त्यांना सांगितलेलं आहे, तरी ही लोकं लक्ष देत नाहीत आणि याचा परिणाम आज एवढा मोठा भोगायला लागला आहे. त्या गरीब गरीब मुलांना त्यांचं जीव गमवायला लागलेला आहे. तर त्यांनी भरघोस दे म्हणजे त्यांना जी मदत आहे ती त्या गोरगरीब मुलांना त्यांच्या आता घरच्यांना त्यांनी व्यवस्थित द्यावी, नाहीतर आम्ही आंदोलन तीव्र करू.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali Bendse.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा raigad. Shri Varad विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.